नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये. ह्या व्हिडिओमध्ये आपण vangyachibhaji बनवणार आहोत, तेही वेगळ्या पद्धतीने. खूप वेळा तुम्ही vangyachibhaji बनवली असेल, पण ह्या पद्धतीने नक्की एकदा बनवा, चवीला खूप छान लागते. तर चला मग रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे मी अशा प्रकारचे वांगे घेतलेले आहेत, पाहू शकता ही लांब लांब वांगे आहेत. जर ही नसेल तर तुम्ही आपले जे दररोज वापरतो आपण साधे वांगे तेही घेतले तरीही चालतील. तर इथे मी हे वांगे घेतलेले आहेत, ते आपल्याला वांगे मी गोल गोल असे कापून घेतलेले आहेत. तुम्हाला आवडेल त्या साईजमध्ये कापा, पण खूप वेळा आपण तीच तीच त्याच प्रकारची भाजी करतो. तुम्ही अशा प्रकारे एकदा नक्की करा आणि अशाच प्रकारे गोल गोल वांगे कापून घ्या. त्याच्यानंतर इथे एक बटाटा मी साल काढून अशा प्रकारे कापून घेतलेला आहे. ते आपल्याला बटाटे आणि वांगे जे आहेत पाण्यामध्ये भिजत ठेवायचे आहेत. वांगे जर बाहेर ठेवले तर पटकन काळे पडतात आणि बटाटेही पटकन काळे पडतात, म्हणून आपल्याला पाण्यातच भिजत ठेवायचे आहेत. तोपर्यंत आपण इकडे मसाला बनवून घेऊयात. त्याच्यासाठी इथे मी गॅसवर एक तवा ठेवलेला आहे. तव्यामध्ये मी तेल टाकलेलं आहे. तेलामध्ये आपल्याला एक चमचा धने टाकून घ्यायचे आहेत. धने छान तेलामध्ये मिक्स झालेत. आता मी इथे 3 ते 4 आपल्याला लसणाच्या पाकळ्या टाकून घ्यायच्या आहेत. तर लसणाच्या पाकळ्या पण छान कडल्यात. आता आपल्याला इथे अगदी थोडासा दालचिनीचा तुकडा टाकून घ्यायचा आहे. त्याच्यानंतर इथे तेजपत्ता टाकून घेतलेला आहे. आता पूर्ण आपल्याला हा मसाला मिक्स करून घ्यायचा आहे. तवा गरम आहे म्हणून पटकनच कडल्या गेले. आता मी एका मिक्सरच्या भांड्यात काढून घेतलेला आहे. त्याच्यानंतर सुकं खोबरं मी अशा प्रकारे तुकडे केलेले आहेत, तेही आपल्याला तेल टाकून छान भाजून घ्यायचे आहेत. तर आपला तवा गरम आहे म्हणून पटकन भाजल्या जात आहे, पाहू शकताय तुम्ही. आता खोबरं पण छान भाजलेलं आहे, ते पण एका मिक्सरच्या भांड्यात काढून घेतलेलं आहे मी. आता आपल्याला हे मिक्सरला लावून बारीक करून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर एक फ्राय पॅन ठेवलेला आहे मी गॅसवर, त्याच्यामध्ये आपल्याला तेल टाकून घ्यायचं आहे 2 चमचे. त्याच्या तेल गरम झाल्यानंतर त्याच्यामध्ये आपल्याला टाकायचं आहे मोहरी 1 चमचा. मोहरी छान तडतडू द्यायची. त्याच्यानंतर अर्धा चमचा जिरे टाकून घ्यायचे आहेत. जिरे छान फुलले आहेत. आता इथे मी एक कांदा बारीक चिरून घेतला होता, तो कांदा आपल्याला इथे टाकून घ्यायचा आहे. आता कांदा आपल्याला छान मऊ पडेपर्यंत परतून घ्यायचा आहे. तर पाहू शकताय कांदा हा पटकन मऊ पडतो, कारण आपला जे तेल आहे आणि फ्राय पॅन जे आहे हा छान गरम आहे म्हणून जास्त वेळ नाही लागणार. तरी 1 मिनिट आपण याला छान मिक्स करून घेऊयात. पाहू शकताय कांदाही छान मिक्स झालेला आहे आणि लगेच असं कडला गेलेला आहे, मऊ पडलेला आहे. त्याच्यानंतर इथे आपण जे मिक्सरला लावून घेतला होतं धने, लसूण आणि खोबर, ते आपल्याला इथे टाकून घ्यायचं आहे. आता ते पण आपल्याला मिक्स करायचं आहे. अगोदरच ते आपण भाजलेलं होतं म्हणून याला जास्त वेळ मिक्स करायची काहीच गरज नाही आहे. फक्त असं एकजीव होईपर्यंत, मिक्स होईपर्यंत आपल्याला हे मिसळून घ्यायचं आहे. आता ते छान मिक्स झालेलं आहे. आता इथे मी एक टोमॅटो छान मिक्सरला लावून घेतला होता, त्याची प्युरी करून घेतली आहे, ते आपल्याला टाकून घ्यायचं आहे. आता आपल्याला टोमॅटोची प्युरी पण छान मिक्स करून घ्यायची आहे.
पाहू शकताय टोमॅटोची प्युरी छान मिक्स झाली आहे. त्याला 2 मिनिटं आपण परतून घेऊयात. तर टोमॅटोची प्युरी 2 मिनिटं परतून घेतलेली आहे. त्याच्यानंतर आता सुके मसाले घालूयात. तर इथे मी 1 चमचा लाल तिखट, 2 चमचे काश्मीरी रेड चिली पावडर, 1 चमचा गोडा मसाला, 1 चमचा भाजी मसाला टाकलेला आहे. आता पूर्ण मसाले आपल्याला मिक्स करून घ्यायचे आहेत. आता मसाले छान मिक्स झालेले आहेत, पाहू शकताय तुम्ही. तर इथे मसाले करपू नयेत म्हणून मी अगदी थोडंसं पाणी टाकलेलं आहे आणि मिक्स करून घेणार आहे. पाणी टाकल्याने मसाल्याला छान तेल सुटेल. आता मी छान मसाल्यांमध्ये पाणी टाकून मिक्स करून घेतलेलं आहे. आता 1-2 मिनिटाला झाकण ठेवूयात, म्हणजे छान तेल सुटेल आणि आपला मसाला आहे ते छान शिजेल. 2 मिनिटांनंतर मी आता इथे झाकण काढलेलं आहे. पाहू शकताय कलर खूप चेंज झालेला आहे, आपल्या मसाल्याला छान तेल सुटलेलं आहे. अजून थोडंसं मिक्स करून घेऊयात. आता मसाला आपला रेडी आहे. आता इथे आपण टाकूयात जे आपण कापून ठेवले होते वांगी आणि बटाटे, ते आपल्याला इथे टाकून घ्यायचे आहेत. आता वांगी आणि बटाटे दोन्ही मिक्स करून घेऊयात. मसाल्यांमध्ये छान असं कोटिंग आलं पाहिजे वांगी आणि बटाट्याला. पाहू शकताय वांगी आणि बटाटे दोन्ही मिक्स झालेले आहेत. आता मी पाणी टाकतेय. तुम्हाला जर सुकी भाजी पाहिजे असेल तर अर्धा ग्लास पाणी टाका. अर्धा ग्लासमध्ये वांगी आणि बटाटे छान शिजतात. जर तुम्हाला तरी पाहिजे असेल किंवा रस्सा पाहिजे असेल तर तुम्ही इथे 2 किंवा 2.5 ग्लास पाणी घाला. तर आपल्या vangyachibhaji ही रेडी आहे. 3 ते 4 मिनटं ह्याला अर्ध झाकण ठेवून शिजवून घ्या. आपली ही vangyachibhaji रेडी आहे. तर इथं चवीप्रमाणे मीठ टाकून घेते आहे. मस्त अशी कोथिंबीर पण टाकायची आहे. आणि ही vangyachibhaji अगदी साधी सोपी रेडी आहे. तुम्ही याला भातासोबत, भाकरीसोबत, चपातीसोबत, कशासोबतही ट्राय करू शकता. नक्की ट्राय करा आणि माझा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि प्लीज जाता जाता सबस्क्राईब करून घ्या. Bye bye.